नमस्कार.
नमस्कार.
मामा, आपला परिचय, मी जो सांगितला तो खरा आहे का?
तुम्ही जी आता जी बोलला ना, की खरं म्हणण्यापेक्षा 101% आतापर्यंत खिलार वाढवण्याचा प्रयत्न आणि संगोपन आणि ज्यांना काही अनुभव नाही त्या व्यक्तींनाही अनुभव आणण्याचं काम आणि सांगण्याचं काम तुम्ही वेळ काढून तुमच्या कामातून सर्वांच्या घरी पोचला, याच्याबद्दल तुम्हाला तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो मी. कारण आत्तापर्यंत जे जे चॅनलवाले बरेचसे आहेत, पण असे चॅनलवाले आहेत की तात्पुरते थोडीशी माहिती देणारे आणि सांगणारे, पण खिलार ही सर्वात जास्त वाढवायचं आणि खिलार संगोपन करायचं सर्वापेक्षा जास्त वेळ देणारे फक्त तुम्ही राजमलगे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्रात सर्वांच्या घरोघरी जाऊन खिलारसाठी त्यांनी स्वतःच्या प्रपंचाचा न विचार करता त्यांनी सर्वासाठी वेळ काढून वेळ दिला आणि इथूनही पुढं ती वेळ देणार हे आम्हाला 100% खात्री आहे.
जातीवंतपणे मनमोकळेपणाने मामाने प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो मामा.